ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
ठाणे जिल्ह्यातील फांगणे या छोट्याशा गावात ही कल्पना वास्तवात आली. याची सुरुवात 2016मध्ये झाली, जेव्हा वृद्ध महिलांनी स्वतःहून धार्मिक ग्रंथ वाचण्याची इच्छा व्यक्त केली. हे ऐकताच शिक्षक योगेंद्र बांगर यांनी ठरवलं, जर त्यांना शिकायचं असेल तर मी त्यांच्यासाठी शाळा उभारणार. आणि मग 8 मार्च 2016 इंटरनॅशनल वुमेन्स डेला ढोल ताशे, फुल आणि नृत्य यासह शाळेची सुरुवात झाली. आणि पहिल्याच दिवशी वर्गात बसल्या होत्या तब्बल 28 आज्या. पण हे सोपं नव्हतं. या महिलांनी आयुष्यात कधी पेन्सिल सुद्धा हातात धरली नव्हती. काहींना नीट ऐकू येत नव्हतं, काहींचे हात थरथरायचे आणि अनेकांना वर्गात बोलवायलाही भीती वाटायची. 30 वर्षाच्या शिक्षिका शीतल मोरे यांच्यासाठीही स्वतःच्या सासूबाईंसह सगळ्या आज्यांना शिकवणं म्हणजे मोठं आव्हान होतं. तरीही एकही आजी वर्ग चुकवली नाही. पाऊस असो, वेदना असोत की वय, त्यांना काही थांबवू शकलं नाही. वर्गखोली अक्षरांनी, पाट्यांनी, नर्सरी कवितांनी आणि आनंदाने गजबजून गेली. गुलाबी साडी, त्यांची शालेय गणवेश, त्यांचा अभिमान, त्यांचं धैर्याचं चिन्ह बनलं. आज 60 ते 90 वयोगटातील 30हून अधिक आज्या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत. अंगठ्याच्या ठशांऐवजी आता सही उमटते, बसचे क्रमांक वाचता येतात, दासबोध आणि अभंग समजू शकतात. विशेष म्हणजे अनेकदा नातवंड स्वतःच्या आज्यांना दप्तर, पाटी, खडू नीट करून शाळेत सोडतात आणि प्रत्येक आजीने शाळेच्या परिसरात स्वतःच्या नावाचं झाड लावलं आहे. 76 वर्षीय शांताबाईंसाठी शिक्षणाचा अर्थ म्हणजे नातवाबरोबर गुणाकार शिकत घालवलेली संध्याकाळ. आजीबाईंची शाळा हा पुरावा आहे की शिकायला कधीच उशीर होत नाही, कारण age is just a number.